तर बघा थोड्याच वेळात आपण किती मुळे काढलेत ते, आणि इकडे पिशवी भरत आले. हे बघा वापस आली. तर ह्याचं आता ही कालवण बनवणार. छोटी आहे मांस, खूपच छोटं. एवढे काढून फक्त एवढंच निघालंय, पण ठीक आहे. याचं सुद्धा कालवण एवढा झकास होईल ना, काही नाद नाही. आहा, फोडणी दिलं बघ कशी ती जुन्या काळातली. <coughs> खास गेली माझी त्या. तरी आजी आहे माझी आणि तिला घेऊन आलोय खाली आमच्या खाडीत नदीवर मुळे काढायला. सावकाश चल. चप्पल खाली घेऊ काही नको,
तर चप्पल नको, तुझ्या चांगली आहे.
चप्पल नको ना, सावकाश चल. चिखलात ना सावकाश.
एकदा भात घेऊन आलो 2-3 किलो, लिना होता लहान धुवा आहे नदीतलं चिखलाचा
हा हा, धुवायला. हा हा, त्याचं काय करतात चिखलात धुवून?
हिरवा धुवून मग सुकवायचं होतं, तर पडलो.
हा हा हा,
भात पण तिथं नेली ना.
ती पडले त्याची स्टोरी सांगते.
नाही
तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मी आहे ना आता खाली नदीवर आलो आहे, आमच्या इकडे खाडीत, ते म्हणजे मुळे काढायला आजीला घेऊन. आणि थोडेसे मुळे काढणार आहे तिला कालवणासाठी, म्हणते आता जरासे मुळे काढून घेऊन येऊया म्हणून खाली आलो. इकडून वरून ये, पाणी असेल तिकडे खाली, म्हणून आता पटकन जरा मुळे काढूया थोडेसे. ते दाखवतो तुम्हाला कसे काढतात आमच्याकडे खाडीतले मुळे. पण पाणी भरायला लागलं आता, तो पाणी फिरलं, उलटं काढायला लागतील थोडेसे.
हो
पाणी फिरलं, बघूया जरासे, भेटले तर भेटले.
हा एक गावचाच पूर होतो.
हां देतो काढून, थांब. पाणी शांत बघा किती आहे, सकाळचं वाजलेत आता 10:30. आणि ही आमची नदी मुचकुंदी, थोडंसं खारं असेल पाणी आता. इकडे काढलेले दिसतात हे. असं उलटं थांबायचं. आता कसं आहे, पाणी फिरलं या वरच्या साईडला येतं, म्हणजे भरती भरते, त्याच्यामुळे आपण असं थांबलो ह्या साईडला. आणि आता असे बघा, असे पाय पाय फिरवत राहायचे, पाठी पाठी पाठी. बघा असे असे पाय फिरवत राहिले ना की जागा मोकळी होते खालची आणि आपल्याला मुळे भेटू शकतात.
सगळी काढलेलीच आहेत.
आता बघूया, ती पुढची शिंपी आहे. या अगोदर पण मी टाकलेत व्हिडिओ, पण आता ही म्हणायला लागली ते एक भेटला पाहिला. ओके, कुठे गेला रे पहिला मुळा तर आपल्याला सापडला. असंच अजून एक सापडला, दोन सापडले. तुला देतो कालवणापुरते, थांब तू. ही बघा, ती पण काढायला लागली. मग तिसरा सापडला, तीन सापडले. नजर फक्त तुमची तीक्ष्ण पाहिजे, मग पटपट भेटत जातात, वेळ नाही लागत. कालवण करताना दाखवशील ना? हां, ते आता कालवण करताना पण दाखवील.
हा बघा अजून एक सापडला. मला पटपट सापडतायत.
मला नाही तुला पहिले पास.
होय, आधी किती न्यायचो नाही मी, आधी जाम न्यायचो, जाम मजा करायची.
होय, किती अगोदर लहानपणापासून.
हे बघा, हो मी काढले 5-6 पटकन.
आता ना एवढी मी काढली तर मला चारच घाल.
तर अजून एक भेटला. अरे वा, पटापट सापडला.
एवढी तसरी काढली तरी काय नाही.
अजून एक भेटला, अजून एक भेटला. हा मोठाच आहे, हा बघ केवढा भेटला तो. भरपूर पडलेत वाटतं.
होय होय, पण माझे नाही माहिती नाही त्यांना.
तरी लोक अजून येत नाहीत, नाहीतर इकडे आहे ना हे पूर्ण तुम्हाला सगळं भरलेलं दिसलं असतं सर्व.
हो, तिकडल्या ह्याच्यावर लय, त्या भाटणावर लय,
खूप लोक येतात. हा हा ना,
पिंट्याची बायको पण लय काढणारी
पाय ना मोठे, आता माझे पाय आहेत ना, पाय मोठे आहेत जरा, त्याच्यामुळे माती जास्त बाजूला सारली जाते, त्याच्यामुळे पटपट दिसतात.
ना खोटावर आणि नाही जरा हे कराय होतं.
हे बघा अजून भेटला.
नाही नाही, हे शिपी असं तिकडे बघा.
हे बघा हे असे असतात. इथं खाली एक आहे हा.
टाक एक पिशवी.
हा बघ, धर, तू किती काढले?
सहा गावले.
चल दाखव पटकन काढून घे जराशी.
थांब थांब, तिकडे जरा.
तिकडे नको, इकडेच थांब. हे पाय भेटतात इकडे, माझ्या बाजूला काढ, फिरत नको राव सारखी.
होय, पण इथं हे बाजूच घेतो ना, ताट आहे ना तिथं येते.
हो हा आवाज येतो, हा कोंबडा आवाज होतो, रान कोंबडा है ना. तर बघा थोड्याच वेळात आपण किती मुळे काढलेत ते, आणि इकडे पिशवी भरत आले. बघूया किती आहे.
हे काय दाखव.
आले आजचं भागलं तुझं कालवण, बस बस झाले ना.
बस जा.
आता जाऊया घरी. आणि आता काय ह्याचं बनवून दाखवशील कालवण?
हा दाखवी.
चालेल, ह्याचं कालवण दाखवील आता. काय काजू टाकणार आहे त्याच्यात?
होय,
चालेल चालेल, चल पुढे, मी आलो आंघोळ करून जरा जातो इकडे.
इथं नको, इथं नको, नको नको, घरात काय गरम पाणी ना तिथं काढतो मग.
आलो पटकन, आलो जा. मी नाही तुझा आलो. तिकडनं वरनं जा, पाणी भिजायला लावलं इकडे.
काय माहिती नाही.
ती पोहते पण, त्याच्यामुळे तिला सगळं माहिती आहे. तर आपण एक मस्त डुबकी मारूया समोर जाऊन आणि मग जाऊया, म्हणजे फ्रेश वाटेल जरा. आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो काय बनवते ती, कालवण कसं बनवणार आहे ती.
तर आम्ही काढून आणलेले हे सर्व मुळे आता काय पाण्यात उकडवणार आहेस?
होय, आता उकडसं घालायचं आणि मग मासं काढायची पाणी.
बरं. हां, अच्छा, आतमध्ये मांस असेल तर नंतर काढायचं उकडवल्यानंतर.
हां, पाणी हे झालं ना, निव आलं का मग तर पाणी आता वरचं सगळं फोडणीच देईन ना, तेव्हा ये बघा सांगतो.
हां बरोबर. हां
तांबाट हवं आता आमसला टाकलीत ओंबलशी.
चालेल. हां, आमचं टाक. एवढे सारे आम्ही मुळे बघा मगाशी काढलेले दोघांनी.
<laughs>
किती 15-20 मिनिटं होतं ना? 15 मिनिटं, जास्त वेळ नाही.
15 सुद्धा नाही.
इकडे ठेवलं नाही. ओके, उकळलं की सांग मला.
हां थांब जरा मीठ टाकू दाखवतो.
मीठ टाकणार आहे जरा, जास्त नको टाकूस, पण खाऱ्या पाण्यातले आहेत ना.
हां जरा मीठ टाक. नाही न आणि हे आहे ना मसाल्यात माझं असतं मीठ, तर हे पाणी जायला आता सगळं.
हां बरोबर.
आणि मोर आमसला टाकायची नाही, पाणी घ्यायचं ह्या का आमसल्याचं.
बरं, पाणी फेकू नकोस. हां, आमचं आहेत काय बघूया. ओके, कोकमचं पण पाणी करून घेतलं म्हणजे चव आणखी येईल चांगली.
होय आता
आणि काजू टाकणार आहे त्याच्यात? हा हा, हे काजू जरासे थोडेसे टाकणार आहे त्याच्यात नंतर.
आता यात मसाला आणि तिखटा मसाला, हळद आणि गोडा मसाला.
हां चालेल.
आता भात झाला मग फोडणी हे काढीन ना सांग.
हां हां, तेव्हा सांग मला. हे उकडवल्यानंतर बघा मुळे असे आहेत, असे झालेत.
मस्त आहे.
आणि मांस छोटा आहे रे, खूप खूप म्हणजे खूप छोटा आहे. बघा एवढंसं मांस आहे, एवढा मोठा मुळा असून त्याच्यात एवढंसं छोटंसं मांस. खाऊन बघूया टेस्ट कशी आहे जरा. चव आहे पण. हा काय बोल.
परमालता येत बघ चांगलं.
हे बघा वाफ कशी आली. तर ह्याचं आता ही कालवण बनवणार. छोटी आहे ग मांस, खूपच छोटं आहे.
या केवढा आहे पण चव चांगले परमालता आहेत बघ, परमालता आहेत ना.
मस्त आहे पण चव चांगली आहे. होय,
आपण उद्या जाऊ.
हे असेच खाल्ले ना तरी पण भारी लागतात. हा, चव भारी येते याची.
असे असे तोंडात टाकून बघ, मस्त तोंडात टाकून बघ.
हो. बघतो. हे बघा, हे मुळ्यांचं मांस. एक शिंपी नाही ना करत आहे. याचं काय होणार एक बारीक.
बारीक ना ते पप्पा जातो तर आणतो मोठं त्याचं झालं असतं.
हा,
ह्यातलं मोठं मोठं गावलं ना तर तो उद्या देईन तुला करून.
तर एवढी सारी मांस निघालं बघा त्या सर्व मुळ्यातून. एवढे काढून फक्त एवढंसच निघालंय. पण ठीक आहे, याचा सुद्धा कालवण एवढा झकास होईल ना, काही नाद नाही एकदम.
मस्तच होईल.
आहा, फोडणी दिलं बघ कशी ती जुन्या काळातली. <coughs> खास गेली माझी त्या जोरात दिलं. आता ह्याच्यात टाकणार का हे?
हा.
ती मास्टर ह्याच्यात टाकणार. <coughs> जोरात दिलीस.
अजून गोडा मसाला आहे.
होय काय?
मग मग होय.
वाटलायस तू पाट्यावर की? पाट्यावर गोडा मसाला वाटला
हे बघ आता किती वाट आहे मग
एवढा वाटलास गोडा मसाला. अरे वा, भारी. आता मिक्स करून घेते. भारी रेसिपी दाखवलं ना आपल्याला.
आता चव बघायला.
अरे होय, अरे अरे भारी कालवण केलं. तुम्हाला पण नक्की आवडेल याची पद्धत, भारी बनवलं. काजू आणि हे मिक्स, काय बोलतो, मुळे शिंपले मिक्स.
हा.
तुम्हाला आवडले असेल ना ही पद्धत तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो.
तर या
आपण व्हिडिओ इकडेच एंड करतोय आणि जेवायला पण या.
जेवायला या मग.
हा.